पुणे जिल्ह्यातल्या रायरेश्वर पठारावर शेतकऱ्याच्या जिद्दीनं नवा इतिहास घडवलाय. सुमारे 4600 फूट उंचीवर डोंगरकड्यातून 2 टन वजनाचा ट्रॅक्टर उचलून नेण्याची अवघड मोहीम संदीप जंगम या शेतकऱ्यानं यशस्वी करून दाखवली आहे. ही घटना म्हणजे शेतीसाठी तळमळ आणि प्रयत्नांची पराकाष्ठा दर्शवणारा आदर्शच आहे.
पुणे जिल्ह्यातील रायरेश्वर पठारावर राहणाऱ्या संदीप जंगम या शेतकऱ्यानं नवा इतिहास घडवला आहे. 4694 फूट उंचीच्या पठारावर राहणाऱ्या जंगम कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून आहे. जंगम यांनी 700 हॉर्स पॉवर क्षमतेचा ट्रॅक्टर खरेदी केला. मात्र रायरेश्वर पठारावर जाण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नसल्यानं हा ट्रॅक्टर रायरेश्वर पठाराच्या पायथ्याशी संपूर्णपणे चक्क वेगळा करण्यात आला आणि नंतर तो वेगवेगळ्या भागांमध्ये उंच कड्यातील लोखंडी शिडीवरून चढवून नेण्यात आला. या मोहिमेत 20 ते 25 ग्रामस्थांनी सहभाग घेतला आणि एकत्रितपणे ट्रॅक्टरचं टायर, इंजिन, मडगाड असा प्रत्येक भाग डोक्यावर किंवा खांद्यावर घेऊन वर चढवण्यात आला. फक्त ट्रॅक्टरच नव्हे तर ट्रॉलीसुद्धा या जिद्दी माणसांनी वर नेली आणि पठारावर पुन्हा जोडली.
आता हा जो ट्रॅक्टर आहे हा जवळजवळ 47 HPचा आहे आणि हा रायरेश्वर किल्ल्यावर आणण्यासाठी आपण हा साताऱ्यामधून घेतला. तर साबळे साहेब आहेत, त्यांनी खूप मदत केली आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे जे ट्रॅक्टर आणल्याच्या नंतर पार्किंगला हा पूर्ण डिसेंबल केला आणि वरती आणल्याच्या नंतर हा पूर्ण असेंबल केला. आता हा वेगवेगळे पार्ट केले याचे. आणि हे जे धानवली म्हणून गाव आहे रायरेश्वरच्या पलीकडे, तर तिथले एक 20 एक लोक होते, तर त्यांनी आम्हाला मदत केली आणि शिडीतून हा आम्ही का लाकडाला बांधून वगैरे हा सगळं वरती आणला आणि असेंबल करून चालू केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेल्या किल्ले रायरेश्वरवरील या 16 किलोमीटरवर पसरलेल्या पठारावर साधारण 45 कुटुंब राहतात आणि साधारण लोकसंख्या 300 आहे. हे ठिकाण भोरपासून 26 किलोमीटर अंतरावर असून परिवहन मंडळाची बस कोरले गावापर्यंत जाते. तिथून पुढे रायरेश्वरकडे जाण्यासाठी ग्रामस्थांना पायपीट करावी लागते आणि त्यानंतर किल्ल्यावरील पठारावर जाण्यासाठी पायथ्याजवळ असलेल्या लोखंडी शिडीचा वापर ग्रामस्थ आणि पर्यटक पूर्वीपासून करतायत.
जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रायगडावर छोटं हत्तीचं पिल्लू नेलेलं आणि वाढवलं, त्याचप्रमाणे आम्ही हा रायरेश्वर किल्ल्यावरती छोटासा हत्ती आणलेला आहे. आणि आता याचे हा जास्त करून इथली जी शेती आहे तर ती आम्ही डेव्हलप करण्यासाठी हे प्रयत्न केलेला आहे.
पठारावर सेंद्रिय गव्हाच्या शेतीबरोबरच नाचणी तसंच वरईची शेती केली जाते. जग यांत्रिकीकरणात पुढे जात असताना रायरेश्वरावर मात्र यंत्र नेणं शक्य नसल्यानं पारंपरिक पद्धतीची शेती केली जाते. मात्र रायरेश्वरावरील संदीप जंगम या शेतकऱ्यानं अखेर ट्रॅक्टरच्या रूपानं पहिलं चारचाकी आणि शेती उपयोगी वाहन गडावर नेण्याचा पराक्रम केलाय. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.